आयुष्याच्या कल्याणासाठी शिस्तीशिवाय पर्याय नाही असं नेवासाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय. नेवासा तालुक्यातील भानस हिवरे येथील बेल्हेकर शिक्षण संस्था या ठिकाणी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं. याप्रसंगी संस्थेत शिक्षण घेणारे अकराशे ते बाराशे विद्यार्थी उपस्थित होते. बेल्हेकर शिक्षण संस्था येथे प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या श्री गणेशाची प्रथमतः आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आपला स्वतःचा जीवनपट विद्यार्थ्यांसमोर मांडत त्यांच्या मनातील न्यूनगंड कमी केला. विद्यार्थ्यांना त्यांच्या असलेल्या सद्गुणांची जाणीव करून दिली. त्यानंतर करिअर, किशोरवयात संतुलन कसं साधावं, कायदे निर्मिती प्रक्रिया, सोशल मीडियाचा मोजका वापर कसा करावा, जीवनात मित्र कसा निवडावा, जीवनात मित्र कोणाला बनवावं, सायबर गुन्हे, दामिनी निर्भया पथके, नवीन कायदे, डायल एकशे बारा आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा, पोलीस कारवाई आणि चारित्र्य पडताळणी आदी विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केलं. तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी त्यांना उपस्थित होणाऱ्या शंका, काही प्रश्न विचारले, त्यास जाधव यांनी समर्पक उत्तरं देत विद्यार्थ्यांचं समाधान केलं. दरम्यान बेल्हेकर शिक्षण संस्थेच्या वतीने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांचा सत्कार करण्यात आला. बेल्हेकर शिक्षण संस्थेच्या रंजना बेल्हेकर, अभिषेक बेल्हेकर, प्राचार्य, शिक्षक स्टाफ उपस्थित होता. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.